नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार, मालेगाव येथील म्हैस बाजार आज आपण बघणार आहोत. तर आपण अ, सुरुवातीला बाजारामध्ये आल्यावर या ठिकाणी आपल्याला दुधाच्या व जनलेल्या म्हशी दिसतील. तर आज अ, भरपूर मोठा बाजार भरलेला आहे. तर अ, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, सुरुवातीला तुम्हाला आल्यावर इकडे जनलेल्या म्हशी, दुधाच्या म्हशी बघायला मिळतील व समोर तिकडे गाभण म्हशी बघायला मिळतील व लागल्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या अशा प्रकारे म्हशी आलेल्या आहेत. या ठिकाणी सुद्धा आपण अ, इथं बघू शकता.
असं बोलायला गेलो तुम्हाला काय अण्णा यांना बी किती बेकार बोललो होता.
या जनलेल्या म्हशी आहेत. तर मित्रांनो, हिची किंमत आहे एक लाख वीस हजार व तिची आहे एक लाख चाळीस हजार अशी सांगायची किंमत आहे बोलायची. आत्ताच जनलेले आहे, त्यामुळे आपण इथे बघू शकता.
नाही नाही दादा पैसे नको हा, तू बाबा आहे, मी जाय नको रे तुला त्या बाबा बाबाचं ऐकतो नाही, दे पैसे.
हिची एक लाख चाळीस हजार, दुधावरची म्हैस आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इथे सुद्धा म्हशी आहेत, तणलेल्याच आहेत ह्या. हे बघा म्हैस. या ठिकाणी तुम्हाला एक लाखापर्यंत चांगल्या दुधाच्या म्हशी मिळतील. चांगला बाजार भरलेला आहे आज.
काय किंमत आहे? किंमत एक पस्तीस, एक लाख पस्तीस हजार किंमत हिची.
तिची एक पस्तीस.
इथे सौदा सुरू आहे. एक लाख पस्तीस हजार. अतिशय चांगल्या म्हशी मालेगाव बाजारमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. केव्हा येतात शेतकऱ्याच्या तसेच व्यापाऱ्यांच्या. काय किंमत आहे दोन्हीची? दोन्हीची किंमत?
तिची तिची एक चाळीस.
हा, एक चाळीस का? किती झोपा घेतोय?
तिसरं
तिसरं आहे का? दुधाला तिसरं. दुधाला कशी आहे?
दुधाला दहा लिटर चालू आहे आता.
दहा लिटर का? तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जसा बाजार आहे तसा दाखवत असतो. या व्यापाऱ्यांच्या दावणी आहेत. इथे मोठमोठे सौदे सुरू आहेत.
अरे दे बिंद खाऊ तू दे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला गाभण व लागलेल्या म्हशी या गोडाऊनजवळ बघायला मिळतील.
आज ब- भरपूर बाजार भरलेला आहे. तर अ, आज आहे सव्वीस जानेवारी, भारतीय प्रजासत्ताक दिन. तीन महिन्याची लागण म्हैस इथे बघू शकता आपण. तर अ, इथे बघू शकता आपण. ते किंमत काय?
म्हशीची सत्तर हजार.
हं? किती?
सत्तर.
सत्तर. गाभण आहे का?
हा, तीन महिने.
तीन महिन्याची का? गाव कुठलं आहे? गाव कुठलं आहे?
जेऊर पाठवलं जेऊर.
जेव.
काय रे बिंडू, काय चांगलं रे?
सत्तर हजार किंमत. तर पंच्याहत्तर हजार किंमत आहे याची. आठ लिटर दूध, पंच्याहत्तर हजार किंमत. किती? ऐंशी. किती झोप आहे?
आठ दोन रुपये आठ कच्चे.
दोन झोप.
वडू त्याला.
बरं. दुसऱ्या झोप्यात आहे मित्रांनो ही तोलावरली म्हैस. गाव कुठलं आहे आपलं? गाव कोणतं आहे?
कळवण कळवण साईड.
खरेदी नाही हो, खरेदी नाही. व्यापारी का लेन देन खरीद करा क्या ले लो.
तर अशा प्रकारे आजचा बाजार भरलेला आहे.
बरोबर संध्याकाळ गुजारा
हे बघा मित्रांनो, चांगल्या चांगल्या म्हशी आहे मालेगाव बाजारामध्ये. किंमत ही एक लाखापर्यंत चांगल्या चांगल्या म्हशी आहेत.